पहा, लक्ष द्या. आज आपण सामान्य रूप नावाचा टॉपिक पाहू. इन शॉर्टमध्ये सामान्य रूपाची व्याख्या आणि त्याचे एक दोन उदाहरणं आणि सामान्य रूपात असणाऱ्या ज्या बारीक सारीक गोष्टी असतात त्या सुद्धा आपण अभ्यासू. मग सामान्य रूप कशाला म्हणतात? तर विभक्तीचा प्रत्यय किंवा शब्दयोगी अव्यय, विभक्तीचा प्रत्यय किंवा शब्दयोगी अव्यय लागत असताना नामाच्या रूपात जो बदल होतो त्या बदलास सामान्य रूप असे म्हणत असतात. म्हणजे विभक्तीचे प्रत्यय किंवा शब्दयोगी अव्यय लागत असताना मूळ जो शब्द असतो त्या शब्दामध्ये बदल होतो, विकार होतो. त्या विकार झाल्यानंतर जो शब्द उरतो त्याला आपण सामान्य रूप असं म्हणत असतो. फॉर एक्झाम्पल पाहता, समजा उदाहरणार्थ तुम्हाला असं दिलं की घर हा शब्द दिला. घर हा शब्द मूळ शब्द आहे. कसा शब्द आहे? मूळ शब्द आहे. घर हा मूळ शब्द आहे, बरोबर आहे. आणि सांगितलं की या शब्दाचं सामान्य रूप करा. काय करा? सामान्य रूप करा. मग सामान्य रूप कशाला म्हणतात? तर कोणत्याही नामाला किंवा शब्दाला, कोणत्याही नामाला किंवा शब्दाला विभक्तीचे प्रत्यय किंवा शब्दयोगी अव्यय लागत असताना त्याच्या मूळ शब्दात जो बदल होतो त्या बदलाला सामान्य रूप असे म्हणतात. आठ दुसरी, जेव्हा प्रत्येक विभक्तीचा प्रत्यय लागत असताना प्रत्येक शब्दात होणारा बदल हा सारखा असतो. कसा असतो? सारखा. कोणत्याही विभक्तीचा प्रत्यय लागू द्या, होणारा बदल हा नेहमी सारखा असतो. हा एक त्यात फार महत्वाचा मुद्दा आहे. दुसरी गोष्ट की सामान्य रूप होते वेळा सामान्य रूप होते वेळा शेवटच्या अक्षरातील स्वरात बदल होतो. कशात बदल होतो? शेवटच्या अक्षरातील स्वरात बदल होतो. पहा आता आपण ट्राय करू. पहा, घर हा शब्द आहे आणि घर या शब्दाचं आपल्याला सामान्य रूप करायचं आहे आणि घर या शब्दाचं सामान्य रूप करत असताना आपण याला विभक्तीचे प्रत्यय लावू. पहा, घर मध्ये कोणता स्वर आहे? अ आहे. घर हा शब्द अकारांत आहे. कसा आहे? अकारांत आहे. मग पहा, याला लावला आपण घराचा. पहा, घराला, पहा घराने, घरा स. पहा, आता आपण आता किती लावलं तरी काही प्रॉब्लेम नाही, सारखंच येणार. पहा, चा ला ने स. आपण प्रत्येक विभक्तीचा प्रत्यय लावण्याचा प्रयत्न केला आणि प्रत्येक विभक्तीचा प्रत्यय लावत असताना सुद्धा मूळ शब्दामध्ये जो होणारा बदल आहे तो कसा आहे? सारखा आहे. म्हणजे या शब्दाचं सामान्य रूप काय झालं? घरा झालं. या शब्दाचं सामान्य रूप काय झालं? घरा झालं. म्हणजे आपण याच्या ज्या तीन कन्सेप्ट आहेत की पहिली त्याची व्याख्या की मूळ शब्दाला विभक्तीचे प्रत्यय किंवा शब्दयोगी अव्यय लागत असताना त्या मूळ शब्दात जो बदल होतो त्या बदलाला सामान्य रूप असे म्हणतात. दुसरा मुद्दा सामान्य रूपात होणारा बदल सर्व विभक्तीमध्ये सारखा असतो. तिसरा मुद्दा, सामान्य रूपात होणारा बदल हा मूळ शब्दाच्या शेवटच्या अक्षरातील स्वरात होतो. हा सामान्य रूप. आता याचं हे सामान्य रूप म्हणजे जर परीक्षेमध्ये एखादा शब्द दिला असेल आणि आम्हाला विचारलं असेल की या शब्दाचं सामान्य रूप करा, तर सगळ्यात पहिले काय करणार तुम्ही की त्या शब्दाला विभक्तीचे प्रत्यय लावून पाहणार. मग कोणते प्रत्यय लावणार? कोणतेही लावा, चा, ल, त, ने, वर, स असा कोणताही प्रत्यय लावा. समजा उदाहरणार्थ अजून समजण्यासाठी मी सांगतो, तुम्हाला झाड शब्द दिला असेल, झाड, आणि सांगितलं की याचं सामान्य रूप करा, मग त्याला सगळ्या विभक्तीचे प्रत्यय लावा. हा तर मूळ शब्द आहे. मग सांगा झाडाचा, झाडाला, झाडाने, झाडा स किंवा शब्द योग्य अवयव लावा, झाडावर. ज्याप्रमाणे विभक्तीचे प्रत्यय लागत असताना मूळ शब्दाचे सामान्य रूप होते, त्याचप्रमाणे शब्दयोगी अवयव लागत असताना सुद्धा मूळ शब्दाचे सामान्य रूप होते. हा पहा, झाडावर म्हणजे या शब्दाचं सामान्य रूप काय झालं मित्र? झाडा. काय झालं? झाडा, है का नाही? म्हणजे याचा अर्थ तुम्ही याला शब्दयोगी अवयव लावू शकता. झाडावर, झाडाखाली, पहा झाडासमोर, झाडा समोर. म्हणजे याला आपण शब्दयोगी अवयव असं म्हणत असतो. ज्याप्रमाणे विभक्तीचे प्रत्यय लागत असताना मूळ शब्दामध्ये होणारा बदल हा सारखा असतो, त्याचप्रमाणे कोणताही शब्दयोगी अवयव लागत असताना मूळ शब्दामध्ये होणारा बदल हा सारखा असतो. आणि त्याच बदलाला मराठी व्याकरणामध्ये सामान्य रूप असे म्हणतात. आता अजून याच्यातली एक सर्वात महत्वाची गोष्ट पहा. पहा, एक अक्षरी शब्दाचे सामान्य रूप कधीच होत नाही. अ ने बला मारले तर अ चं सामान्य रूप होईल का? नाही. ब चं सामान्य रूप होईल का? नाही. दुसरी महत्वाची गोष्ट पहा, सामान्य रूपात कसं असतं? आता समजा उदाहरणार्थ हा मूळ शब्द आहे, मूळ शब्द आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर त्याचं एक वचनी सामान्य रूप वेगळं असतंय आणि त्याचं अनेक वचनी सामान्य रूप वेगळं असतंय, अनेक वचनी सामान्य रूप वेगळं असतंय. एक्झाम्पल म्हणून आपण इथं लिहू. आता बघा, तुम्हाला समजा उदाहरणार्थ इथं दिलं एखादा घोडा शब्द दिला, कोणताही शब्द देऊ दे, त्याला काय लावायचं? विभक्तीचे प्रत्यय. जास्त ताण घ्यायचा नाही, एका मार्काला प्रश्न येतो आणि डोक्यामध्ये फिक्स ठेवायचं. सामान्य रूप म्हणजे सगळ्या विभक्तीचे प्रत्यय किंवा शब्दयोगी अवयव लावायचे आणि ती लावत असताना जो मूळ रूपात बदल होतो त्या बदलालाच सामान्य रूप असे म्हणतात. आता हा मूळ शब्द आहे घोडा, आहे की नाही? मूळ शब्द आहे. आता पहा, एक वचनामध्ये याला काय करायचं? पहा, घोड्याचा, पहा घोड्याला, पहा घोड्या स, म्हणजे याचा एक वचनात होणारा सामान्य रूप काय बाळा? घोड्या. काय आहे? घोड्या. लक्षात आलं? पहा, तुमच्या लक्षात येते का एक वचन अनेक वचन? मी जर तुम्हाला म्हणलं घोड्याला आण, म्हणजे मी किती घोड्याबद्दल बोललो? एका घोड्याबद्दल. मी म्हणलं घोड्यांना आणा, तर किती बद्दल बोललो? अनेकाबद्दल. मी म्हणलं घराचं कुलूप लाव, काय म्हणलो? घराचं कुलूप लाव, म्हणजे मी किती घराबद्दल बोललो? एक. मी म्हणलं घरांचे कुलूप लावा, म्हणजे किती? सगळ्या घरांचे. म्हणजे याचा अर्थ सामान्य रूपात जेव्हा अनेक वचनी शब्दाचं सामान्य रूप होतं तेव्हा अनेक वचनी शब्दाच्या सामान्य रूपावर नेहमी अनुस्वार येतो. काय येतो? अनुस्वार. हे एका घोड्यासाठी आहे. तर हे बघा, घोड्यांना असं दिलं तुम्हाला, पहा घोड्यांचा असं दिलं, तर याचं सामान्य रूप होतंय घोड्या, म्हणजेच शेवटच्या अक्षरावर काय येतंय? सामान्य रूप होते. लक्षात आलं? समजा उदाहरणार्थ घर शब्द दिला, काय दिला? घर. तुम्हाला सांगितलं एक वचनी सामान्य रूप करा, तर तुम्ही करसाल काय? घरा. काय करसाल? घरा. आणि तुम्हाला सांगितलं सगळ्या घराचे दरवाजे बंद करा, तर काय म्हणसाल मग तुम्ही? घरा. याला म्हणतात की आपण जेव्हा अनेक वचनी शब्दाचे सामान्य रूप करतो तेव्हा त्याला आपण कसं करायचं असतं? वर अनुस्वार द्यायचा असतो. हे त्यातलं फार महत्त्वाचं. म्हणजे सामान्य रूप म्हणजे काय? तर पहिली व्याख्या काय की मूळ शब्दाला विभक्तीचे प्रत्यय किंवा शब्दयोगी अव्यय लागत असताना त्यामध्ये होणारा बदल म्हणजे सामान्य रूप. हा बदल सर्व विभक्ती सर्व शब्दयोगी अव्ययामध्ये सारखा असतो. तिसरं काय? हा होणारा बदल मूळ शब्दाच्या शेवटच्या अक्षरातील स्वरात होतो. कशात होतो? स्वरात होतो. आणि कोणत्याही शब्दाचा जर सामान्य रूप करायचं असेल तर तुम्हाला त्याला काय लावावं लागतील? विभक्तीचे प्रत्यय किंवा शब्दयोगी अव्यय. पण दुसरी गोष्ट, एक अक्षरी शब्दाचे सामान्य रूप केले जात नाही. तिसरी गोष्ट, तत्सम शब्द जे असतात, तत्सम तत्सम म्हणजे संस्कृत शब्द असतात. संस्कृत शब्दाचं सामान्य रूप करत असताना तो नेहमी दीर्घांत होते. कसं होतंय? दीर्घांत होते. जसं बघा, तुम्हाला जर असं साधू दिलं असेल तर त्याचं सामान्य रूप साधू होते, म्हणजे दीर्घ होत असते. लक्षात आलं? कवी दिलं असेल, असं कवी दिलं असेल तर त्याचं सामान्य रूप कवी होते. लक्षात आलं? याला आपण साधारणतः एकंदरीत सामान्य रूप असं म्हणत असतो. आणि तुम्हाला एक गोष्ट अजून मी ऍडिशन मध्ये सांगितली की एक वचनी शब्दाच्या सामान्य रूपावर अनुस्वार नसतो, पण अनेक वचनी शब्दाच्या सामान्य रूपावर अनुस्वार असतो. लक्षात आलं? अशा पद्धतीनं सामान्य रूप नावाचा चॅप्टर आपण पाहत आहोत.